नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज आमचं शिर्डीच्या अधिवेशनासाठी जाताना अहिल्यानगरमध्ये आमच्या नगरचे आमचे खूप जुने पारिवारिक संबंध, आमचे आसाराम अण्णा, आमचा अख्खा सोनार समाज आणि यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझं नगरमध्ये स्वागत केलं. त्यांच्या भेटीसाठी आज आम्ही इथे अहिल्यानगरमध्ये इथे थांबलेलो आहोत आणि सगळ्यांनी खूप दिवसांनी आम्ही इथे आलो. बाबा मिसाळ आणि हे आमचे नगरचे खूप जुने संबंध असल्यामुळे खूप उत्साहाने सगळ्यांनी घरी माहेरी जसं येते तशा टाईपचं स्वागत आज केलेलं आहे. आणि मी तुमच्या माध्यमातनं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देते, कारण राजकीय जीवनात असल्यानंतर असं स्नेहाचं स्वागत फार कमी ठिकाणी मिळतं, ते मला नगरमध्ये मिळालेलं आहे.
आज माननीय नामदार श्रीमती माधुरीताई मिसाळ या अहमदनगर शहरामध्ये, अहिल्यानगरमध्ये आज त्यांचं आगमन झालं. समाजाच्या व सोनार समाजाच्या वतीनं त्यांचा मोठा सत्कार करण्यात आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही आज महानगराच्या वतीनं त्यांचं स्वागत केलं, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. नगर विकास खातं हे त्यांच्याकडे असल्या कारणामुळं, राज्यमंत्री दर्जा त्यांचा असल्या कारणामुळं आमच्या अनेक समस्या सुटू श भविष्यामध्ये सुटू शकतील अशा प्रकारचा आम्हाला दृढ आत्मविश्वास आहे. कारण त्यांनी देखील महानगरपालिकेमध्ये इतरत्र कामं केलेली आहेत, त्याच्यामुळं त्याचा या प्रशासनामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे त्याचा वकूब त्यांचा असल्याने त्याचा फायदा हा आम्हाला मिळणार आहे, पार्टीला मिळणार आहे, समाजाला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे परिवहन खातं देखील त्यांच्याकडं असल्या कारणामुळं नगर शहराच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना निवेदन दिलं की जेणेकरून नगरमधले जे विद्यार्थी आहेत हे मोठ्या प्रमाणावर पुण्यामध्ये सर्व्हिसच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं जात असतात आणि सोमवारी फार मोठ्या प्रमाणावर गर्दी स्टँडवर, पुणे स्टँडवर असते आणि त्यामुळं त्यांच्या मुलांच्या फार हालत होते गाडी न मिळाल्यामुळं आणि त्यांना पुढं पोचायचं असतं, त्याच्यामुळं देखील मोठ्या प्रमाणावर डिले होतो. त्यासाठी त्यांना आम्ही जास्ती बसेसची मागणी केलेली आहे.
मोठ्या चांगल्या प्रकारच्या बसेस सेवेमध्ये आणाव्या अशा प्रकारचं निवेदन देखील आम्ही दिलेलं आहे आणि त्याची पूर्ती होईल अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे. त्याचप्रमाणे इतर काही मागण्या आहेत, त्या मागण्या देखील कामगारांच्या असतील, महापालिकेच्या सफाई कामगारांच्या मागण्या संदर्भामध्ये देखील त्यांना लक्ष घालण्यासंदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. अशा चार पाच मागण्या आज सुरुवातीला आम्ही त्यांना दिलेल्या आहेत, त्या पूर्ण होतील असा विश्वास आहे. धन्यवाद.